नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जुन्या काठपदर साडीपासून लॉंग फ्रॉक बनवण्याच्या आयडियाज पाहणार आहोत, जे अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग आहेत. तुमच्याकडे सुद्धा जुन्या काठपदर साड्या असतील आणि काहीतरी डाग लागला असेल किंवा होल पडला असेल म्हणून त्या साड्या तुम्ही तशाच ठेवून दिल्या असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओजमधून नक्कीच आयडियाज येतील. मैत्रिणींनो, आपल्याकडे खूप महागड्या आणि सुंदर साड्या असतात. अगदी 2 ते 3 वेळा साड्या नेसलं की पुन्हा नेसाविषया वाटत नाहीत, म्हणून त्या तशाच कपाट्यामध्ये पडलेल्या असतात. तर त्या साड्यांपासून तुम्ही असे छान असे लॉंग फ्रॉक शिवून घेऊ शकता, जे फेस्टिवल वेअरमध्ये घातलात तर खूप सुंदर दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये फ्रॉक ॲड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा नक्कीच आयडियाज येतील. नेकला तुम्ही पदराचे वेगवेगळे पॅच लावून तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. असे लॉंग फ्रॉक महिलांना खूप छान दिसतात किंवा तुम्ही तुमच्या मुलींसाठी सुद्धा असे साडीचे ड्रेस शिवू शकता. सध्या असे साडीचे लॉंग फ्रॉक शिवून घेण्याची खूपच फॅशन पाहायला मिळते. जर तुमच्याकडे सुद्धा अशा काठापदराच्या साड्या असतील तर तुम्ही सुद्धा अशा डिझाईन्समध्ये लॉंग फ्रॉक शिवून घेऊ शकता. I hope की तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल साडींचे सुंदर फ्रॉक डिझाईन्स नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर.